प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्रावण मास समाप्तीनिमित्त श्री रेणुका माता मंदिरात 12 सप्टेंबर 2023 रोजी मुख्य पुजारी चंद्रकांत रिठे, विनायक फांदाडे, विश्वस्त व शुभम भोपी यांनी मातेच्या तांदळाला सिंदूरलेपन करून रुद्राभिषेक घातला. त्यानंतर नऊवारी पैठणी व पारंपरिक अलंकार चढवून खणा नारळाची ओटी भरून तांबूल विडा अर्पण केला आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून महाआरती केली. यावेळी विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कान्हव, अरविंद देव, बालाजी जगत, आशिष जोशी तर श्री रेणुका मातेची संपूर्ण पूजा अर्चा मुख्य पुजारी चंद्रकांत रिठे, विनायक फांदाडे व शुभम भोपी यांनी केली. तसेच व्यवस्थापक योगेश साबळे यांची उपस्थिती होती. श्री रेणुका माता ही पार्वतीचा अवतार असल्याने श्रावण महिन्यात मंदिरात महिनाभर रुद्राभिषेक, दुर्गा सप्तशती पाठ आदी धार्मिक विधी पार पाडले जातात. नारळी पौर्णिमेला होम हवन होतो. श्रावण मास समाप्तीनिमित्त अलंकार पूजा संपन्न झाल्यानंतर शिखर संस्थानच्या महापुरुषांची पूजा केल्यानंतर महाप्रसादाला प्रारंभ होतो. यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेल्या भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.